नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये अर्जुन सायलीसमोर सांगतो की त्याचं तिच्यावर प्रेम नाही. प्रियाशी बोलताना मात्र त्याने असे कबूल केलेले असतं की सायलीवर त्याचं प्रेम आहे. हे ऐकून सायली खरं तर हुरळून जाते. मात्र तिचा हा आनंद फार काळ टिकत नाही, कारण अर्जुन तिला सांगतो की त्याने केवळ प्रियासमोर नाटक केले. प्रिया त्याच्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करत होती आणि त्यामुळे त्याने तिला असे सांगितल्याचे स्पष्टीकरण तो सायलीला देतो. भीती असते की त्याच्या मनातील प्रेमाची भावना सायलीला समजली तर ती लग्नाचा कॉन्ट्रॅक्ट मोडून घर सोडून जाईल. तर अर्जुनवरील प्रेम स्वीकारण्यासाठी आलेली सायली ही त्याच्या या स्पष्टीकरणानंतर दोन पावले मागे जाते आणि प्रेमाची कबुली देत नाही. तर इकडे पूर्णाजी आणि रविराज यांना प्रिया म्हणते की तिला त्यांच्याशी महत्त्वाचे बोलायचं आहे. प्रिया म्हणते की आई आता किती छान रिकवर झाली आहे ना, मला हे बघून खरंच खूप छान वाटतंय. मला असं वाटत आहे की आई आता तिच्या हक्काच्या घरी जाऊन बरी होईल. ती रविराजला सुचवते की त्या तिघांनी मिळून आता त्यांच्या स्वतःच्या घरी जायला हवे. प्रियाने ठेवलेला हा प्रस्ताव पूर्णाजी, सायली आणि प्रतिमा या सर्वांसाठी धक्कादायक असतो. प्रतिमा आणि सायलीची ताटातूट होण्यासाठी प्रियाने हा सर्व डाव रचलेला असतो. आता यामध्ये ती यशस्वी होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मालिका विश्वातील नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.